M P S C booster आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आपण जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आपला टेलिग्राम चॅनल देखील आहे, त्याची लिंक या टॉपिक जो आहे आजच्या व्हिडिओचा त्याच्यामध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे आणि कमेंटमध्ये सुद्धा थोड्या वेळाने लिंक मिळेल. तर लिंक जॉईन करून लिंक क्लिक करून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये योग्य गायडन्स मिळेल. तर आज आपण एक खूप महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे की राज्यसेवा मुख्य परीक्षा जी साधारण चाळीस दिवसावरती आलेली आहे, तर ती मुख्य परीक्षा त्या मुख्य परीक्षेची तयारी चाळीस दिवसामध्ये शक्य आहे का, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर तुम्हाला डिटेलमध्ये मी सांगणार आहे की चाळीस दिवसामध्ये कसं काय केल्यावरती काय होणार आहे, मग आपण ठरवू की ती शक्य आहे का नाही. पण जर एका शब्दात जर सांगायचं झालं तर हो, शक्य आहे. डिटेलमध्ये बघू कसं शक्य आहे चाळीस दिवसामध्ये. आता काय झालं आहे, हे जी मुख्य परीक्षा आहे थोडीशी वेगळी आहे. वेगळी दोन तीन गोष्टींनी. पहिली गोष्ट अशी की पूर्वचा निकाल खूप उशिरा लागला, त्यामुळं अनेक जण जे होते आणि विशेष करून कट ऑफ जो आहे, कट ऑफ खूपच जाईल अशी चर्चा अनेकांनी केली होती. अनेक जण त्या चर्चेत अडकले, त्यामुळे निकाल लागेपर्यंत बऱ्याच जणांनी अभ्यास केला नाही किंवा म्हणावा तेवढा केला नाही. त्यामुळं अनेकांना भीती आहे की आपण पूर्वपरीक्षेत पास झालो आहे, मग मुख्याची तयारी चाळीस दिवसात करू शकू का. मग ह्याच्यामध्ये आधी मेन्स दिलेलीसुद्धा लोकं आहेत की ज्यांना अजून पण कॉन्फिडन्स नाही आहे की मी चाळीस दिवसात करू शकू का. दुसऱ्या बाजूला असे अनेक लोक आहेत की जे पहिल्यांदा मेन्सला असणार आहेत आणि त्यामुळं त्यांना पण कुठेतरी एक प्रश्न येतो मनामध्ये की आता हे जे चाळीस दिवस आहेत ते आम्ही इफिशियंटली किंवा कसे वापरले तर आमची तयारी होईल का, कारण मागचे जे दोन तीन महिने ते आपण व्यवस्थितपणे वापरले नाहीत. त्यामुळे अशी एक वातावरण तयार झाली की चाळीस दिवस पुरेसे आहेत का. अनेकांचे मी मेसेज पाहिले, अनेकांना खूप चांगले मार्क्स होते प्रीला, परंतु मेन्सचा अभ्यास न केल्यामुळं त्यातले काही जण तर या स्थितीत आहेत की मेन्स आम्ही देणार नाही, कंबाईन करतो बाबा, असे मानसिकतेचे मुलंसुद्धा आहेत. सगळेच आहेत असं नाही, पण असं आहे. तर आपण सगळ्यांसाठी एक गायडन्स ठरेल असा आत्ता व्हिडिओ बनवत आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. तर आता याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट एक अशी आहे की मी सांगतो की चाळीस दिवस कसे पुरेसे आहेत. तर मुख्य परीक्षेचा जो सिलेबस आपण पाहिला, चार जी एस, एक ऑब्जेक्टिव्हचा लेखी पेपर, एक ऑब्जेक्टिव्हचा पेपर आणि एक लेखी पेपर. तर हे चार जी एसमधला जो भाग आहे ना तो बऱ्यापैकी आधी आपण कुठं ना कुठं केलेला आहे. ही पहिली गोष्ट. म्हणजे असं नाही की तुम्हाला मुख्य परीक्षा पूर्ण नवीन आहे. ज्यांनी आधी एक मुख्य परीक्षा म्हणजे एकदा तरी दिलेली आहे त्यांनी किमान बऱ्यापैकी काहीतरी गोष्टी केलेल्या असतील. त्यामुळे त्यांनी पहिल्यांदा त्यांना सांगतो पहिल्यांदा की तुम्ही स्वतःला सांगा की मी आधी ह्या प्रोसेसमधनं गेलेलो आहे, चाळीस दिवस मी व्यवस्थित वापरले तर मी व्यवस्थितपणे ही परीक्षा देऊ शकतो, पास होऊ शकतो. चाळीस दिवस हा खूप भरपूर वेळ आहे. चाळीस चाळीस दिवस आणि चाळीस रात्री इतका वेळ आपल्याकडं आहे. आणि जे नवीन आहेत त्यांनासुद्धा सांगतो की आपण डिटेलमध्ये बघूच की ही जी एक्झाम आहे, ह्याचे जे टॉपिक्स आहेत, जे विषय आहेत, ते कुठे ना कुठे कधी ना कधी आपण थोडेफार केलेले आहेत. हे जरूर आहे की काही विषय, काही मुद्दे नवीन आहेत, पूर्णतः नवीन आहेत. जसं की जी एस थ्री नवीन आहे, जी एस टूचा काही पार्ट आहे तो नवीन आहे, त्यानंतर जी एस वनमधला ॲग्रिकल्चरचा भाग नवीन आहे, सायन्स टेकचा भाग नवीन आहे. हे ठीक आहे, नवीन आहे, परंतु बहुतांश भाग जो आहे ना तो आपण आधी केलेला आहे. इतिहास आधी कुठं ना कुठं केलेला आहे. महाराष्ट्राचा इतिहास, भारताचा इतिहास, समाजसुधारक असतील, स्वतंत्र चळवळ हे आधी आपण केलेली आहे. महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल आधी आपण केलेला आहे. राज्यघटनातले बरेचसे पॉईंट, कोर राज्यघटना आधी आपण केलेली आहे. जी एस फोर इकॉनॉमीचा पार्ट आहे, त्यातले अनेक टॉपिक, मुद्दे हे आधी आपण केलेले आहेत. त्यामुळं बहुतांश गोष्टी आधी आपण केलेल्या आहेत, ही गोष्ट स्वतःला सांगा. आता अजून एक गोष्ट की अनेकांना वाटतं की होणार नाही, चाळीस दिवस पुरणार नाहीत, हे ते चाळीस दिवस खूप कमी आहेत. आता स्वतःला फक्त एक प्रश्न विचार, मी सांगतो त्या त्या गोष्टीनं स्वतःला प्रश्न विचारा की समजा तुम्हाला एक पाच दिवस दिले आणि म्हणलं की पाच दिवसांनी तुमची मुख्य परीक्षा आहे आणि अभ्यास करून जा, तर आपण काय म्हणू, अरे ह्या पाच दिवसात काय होणार आहे, फार तर एखाद दुसरा विषयच माझं वाचून होईल, बाकी काय होणार नाही. मग म्हणले की समजा तुम्हाला दहा दिवस दिले आम्ही, दहा दिवस फुल दहा दिवस आहेत आणि मुख्य परीक्षा द्यायची आहे. मग दहा दिवसात आपण काय म्हणेल, हा एखाद दुसरा आधी म्हणत होतो विषय आणि खूप इफिशियंटली जरी वापरला, दहा दिवसात फार तर एक दोन एक विषय मी करू शकतो. म्हणजे दोन विषय म्हणजे त्या प्रत्येक विषय एखादं पुस्तक स्पेसिफिक पॉईंटनुसार असणारं ते घेऊन आम्ही दहा दिवसामध्ये दोन पुस्तकं वाचू शकतो. मग म्हणले की दहा आहेत ना, दुप्पट तुम्हाला वेळ, तुम्हाला वीस दिवस दिले समजा द्या. मग आता आपण काय म्हणू शकतो, दहा दिवसात जर मी दोन विषय करू शकत असो, म्हणजे एकदम अभ्यास का अभ्यास, बाकी मला काही देणं घेणं नाही, कंटिन्यू बसतोय मी, फक्त झोपतोय जेवतोय, थोडासा का अर्धा इकडं तिकडं मनाच्या ह्याच्यासाठी फिरतोय, बाकी पूर्ण अभ्यास मी करतोय. आणि आता आपण म्हणलं दहाऐवजी वीस दिवस तुम्हाला दिले, तर मग आता आपलं मन म्हणेल की हा बऱ्यापैकी गोष्टी मी करू शकेन. जे काही चार जी एस आहेत, चारमधले किमान तीन जी एस तरी मी ह्या वीस दिवसामध्ये करेन, है ना. वीस दिवस म्हणजे सहा सात दिवस प्रत्येकाला आले, ते अठरा दिवसात मी आरामात करेन. झोकून देऊन अभ्यास केला, मोजकी पुस्तकं वापरली, टू the point मी बघितलं, सिलेबसच्या मुद्द्यानुसार गेलो, तर मी वीस दिवसात करू शकतो. आता म्हटलं की चाळीस दिवस आहेत, मग आता सांगा करू शकू का नाही आपण, तर आपलं मन म्हणेल की हा मी करू शकू. आपल्याला फक्त करायचं आहे, ह्या गोष्टी फक्त करायच्या आहेत. तर एक गोष्ट लक्षात घ्या, हे काय दीडशे मार्काची एक्झाम जरी असली, दीडशेपैकी दीडशे तिथं बरोबर आणायचे नाहीत आपल्याला. आपण चाळीस प्रश्न जरी चुकलो, चाळीस प्रश्न जरी चुकलो दीडशेतले, तरी मायनस होऊन सगळं जाऊन शंभर मार्क आपल्याला तिथं सहज पडतात. समजा दोन जी एस आपण विचार केला, जी एस टू आणि थ्रीचा आपण विचार केला आणि ह्याला चांगले एफर्ट आपण घेतले, ह्या दिवसामध्ये आपण सहा सात दिवस देऊन जरी त्यांचा चांगला अभ्यास केला, जुने पेपर व्यवस्थित बघितले, थोडाफार ॲप्रोच वगैरे वापरला ना, जी एस थ्री तर मी सांगतो तुम्ही एकशे दहापर्यंत जाऊ शकता.
जी एस टू पण एकशे पाचच्या आसपास जाऊ शकता, कारण त्यातला काही भाग बऱ्याचदा आपण केलेला आहे आणि आता फक्त पाच सहा दिवस झोकून देऊन अभ्यास करा, जुने पेपर बघा, बाकीच्या काही इतर गोष्टी पण मी सांगणार आहे त्या करा, आपण जाऊ शकतो. जी एस वनचा पार्ट आहे, त्यात इतिहासचा पार्ट आहे, भूगोलचा पार्ट आहे, ह्याच्यामध्ये पण दीडशे क्वेश्चन येतात, त्यात चाळीस प्रश्न चुकायला मुभा आहे. त्यात ॲग्रिकल्चरचा जो पार्ट आहे तीस क्वेश्चनचा, पूर्वीसारखा खूप अवघड येत नाही. सतराच्या अठराच्या आसपासच्या आधीचं जे पेपर होते खूप अवघड यायचे, इव्हन एकोणीसचे पण पेपर. वीसपासून ना जी एस वनचा सिलेबस बदलला, सगळा सिलेबस बदलला आपला. त्यात त्यांनी ॲग्रो इकॉलॉजी पार्ट घातला आहे. एन्व्हायरमेंटचे दहा क्वेश्चन त्या ॲग्रीच्या तीस क्वेश्चनमध्ये येतात आणि ॲग्रीचे कोर क्वेश्चन आहेत त्यात दहा क्वेश्चन सॉईल, दहा क्वेश्चन वॉटर मॅनेजमेंट, त्यातले पण बरेच क्वेश्चन रिपीटेड असतात. काही सिलेबसचे मुद्दे आहेत त्याच्यावर वारंवार फिरून तेच क्वेश्चन, सॉईल प्रोफाईल असेल, सॉईल डेन्सिटी, तेच तेच क्वेश्चन येतात. नीट बघितले सरळ उत्तर येतात. जुने पेपर बघून जर एक अप्रोच ठरवला तर तुम्ही तिथं उत्तरे अभ्यासाचा एक थोडाफार एक अभ्यास केला, जुने पेपर पाहिले आणि अप्रोचने काही गोष्टी बघितल्या तर तिथं पण चांगली मार्क. एक थोडक्यात सांगतो मी, फार डिटेल नाही सांगणार पुढं पण. तर असं एक जी एस वनला आपण असं करू शकतो. अजून एक महत्त्वाची गोष्ट आपण बोलूया विषयवाईज थोडंफार, पण एक गोष्ट सांगतो की एक खूप महत्त्वाचा टप्पा पार करून आपण इथं आज आलेलो आहे. शेवटची ऑब्जेक्टिव्ह मुख्य परीक्षा आहे, एक मोठी संधी आहे आपल्याला आणि अनेकांना ही संधी मिळाली नाही. अनेक जण खूप म्हणजे तीव्रतेने जी तयारी करत होते, निकाल लागायच्या शेवटच्या मिनिटापर्यंत मुख्यचा अभ्यास करत होते, परंतु ते पूर्वपरीक्षा पास झाली नाहीत. परंतु आपण पूर्वपरीक्षा पास होऊन इथपर्यंत आलेलो आहोत, तरी खूप मोठी संधी आहे. आणि समजा तुम्ही जर नाही केलं, चाळीस होतील का, किंवा काही जण सांगितले की होणार नाही वगैरे, पण तुम्ही त्यांचं ऐकून जर हे नाही केलं आणि काही लोकांनी केलं आणि समजा ते पास झाले आणि तुम्ही नाही झाला, तर मग आपण स्वतःला दोष देत राहू की इतकी मोठी संधी माझ्याकडे आली होती आणि मी फक्त केलो नाही, घाबरून बसलो, होईल का नाही घाबरून बसलो, तर मग नाही केलं आणि मी तिथंच राहिलो, तर मग ते खूप मोठी चूक ठरेल आपली. <clears throat> आता लँग्वेजचं पण थोडक्यात सांगतो की मराठीचं पुस्तक एकच वापरायचं, मोरा वाळिंबेचं. किती छोटं पुस्तक आहे, ठरवलं तर दोन दिवसात तुम्ही आरामात व्यवस्थितपणे वाचून काढू शकता ते पुस्तक, मराठीचं पुस्तक. त्यानंतर त्याचे चार वर्षाचे पेपर पाहू शकता, त्याचे उत्तर टीका करून ठेवा, चार वर्षाच्या पेपरची उत्तर टीका करून ठेवा आणि पुस्तक व्यवस्थित वाचून जा, खूप चांगले मार्क पडतील. त्यानंतर इंग्रजी आहे, इंग्रजीचे कोअर ग्रामरचे एक दहा बाराच टॉपिक आहेत ग्रामरवरती येणारे, जसं की चेंज the voice असेल, क्वेश्चन टॅग असेल, त्यानंतर क्लॉजेस असेल, असे एक दहा बाराच टॉपिक आहेत, फार काय नाही आहेत. ते करायला दोन दिवस लागतील, फार फार तर दोन दिवस लागतील. एखादं पुस्तक घ्या, त्यातनंच व्यवस्थित करा, दोन दिवसात आरामात तुमचं होईल. किंवा तुमचा एखादा मित्र आहे, समजा तो दुर्दैवाने मेन्सला नाही आहे, पण त्यांना आधी अभ्यास थोडाफार केला आहे, त्याला घेऊन बसा, त्याचाही तुम्हाला फायदा होऊ शकतो. जे जे काही रिसोर्सेस यूज करता येतील ते यूज करा. किंवा स्वतः जरी केलं तरी एक दोन तीन दिवसात तुम्ही आरामात लँग्वेज इंग्लिश वगैरे करू शकता, म्हणजे एक चार पाच दिवसात लँग्वेज व्यवस्थितपणे तुम्ही करू शकता. त्यानंतर आपण जी एस टूबद्दल बोलू. जी एस टूचा जो आपण आधीच म्हणलं की त्याचा जो भाग आहे राज्यघटना, कोर राज्यघटना आधी आपण खूपदा केलेली आहे. ते बसला तुम्ही ठरवलं. आता आपण तुम्ही आठवा, राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या आधी आपण किती कमी वेळात राज्यघटनेची रिव्हिजन करून गेलो आहे. आता तुम्ही एक दोन दिवसात आरामात राज्यघटनेची कोर राज्यघटना म्हणतोय तिची रिव्हिजन करू शकता. आता राहिला पार्ट टूचा भाग आहे. पार्ट टूचा भाग थोडासा नवखा आहे अनेकांना, तर तुम्ही त्याला तीन चार दिवस देऊन तो व्यवस्थितपणे करू शकता. आता ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे की आपला पार्ट टू किंवा पार्ट थ्री आहे. पार्ट टू आणि पार्ट थ्रीचे आपल्या ऑडिओ बॅचेससुद्धा आहेत, ऑडिओ रेकॉर्डिंग आहेत. याच्या माध्यमातून एक गोष्ट सांगतो तुम्हाला, जो का वेळ मिळणार ना कसून तो वेळ वापरा. वेळ मिळाला, छोट्या डायऱ्या वगैरे असतील ते काढून वाचत बसा, किंवा काही तुमच्या हातात अभ्यासाचं मटेरियल आहे छोटंफार जे घेऊन कुठे फिरता येईल ते घेऊन वाचत बसा. परत आपले काय ऑडिओ रेकॉर्डिंगचे मी बॅचेस सांगत होतो, तर त्या बॅचेस पण तुम्ही लावा, त्यातनं रेकॉर्डिंग ऐका. खूप सोप्या पद्धतीनं सिम्पल ट्रिक्सने आपण त्यात गोष्टी घेतलेल्या आहेत. जी एस टू आहे, थ्री आहे, इतिहास आहे, ते तुम्ही लावू शकता. जी एस टूचं आपण बोलत होतो, कायद्याचा पार्ट आहे, त्यानंतर इलेक्शनचा पार्ट, थोडा हे कसं फॅक्च्युअल डेटा आहे, थोडासा नवखा वाटेल तुम्हाला ज्यांनी कधीच नाही केलं त्यामुळे करा, काय फरक पडत नाही. एकदा डोळ्याखालनं घाला, करा, अजूनही प्रश्न बघा, त्यातल्या सोप्या गोष्टी पाठ करा. कायदे पाठ होत नसतील, कायद्याची आपली ऑडिओ बॅच आहे, आपली लावा किंवा कोणाची पण लावा, पण जे थोडक्यात कमी वेळात तुमच्याकडनं तयारी करून घेत असतील ना त्यांच्याकडनं करून घ्या. काही कमेंट आहेत आपण कमेंटला जरूर उत्तरं देऊ. आधी मला जे सांगायचं आहे ते मी सांगतो. आपण जी एस टूचं बोलतो आहे की त्याचा कोअर एक कोअर पॉलिटी जो आहे तो आरामात दोन दिवसात आपण कोअर पॉलिटी करू शकतो. पहिले पस्तीस क्वेश्चन जे येतात ते, आणि त्यातले पण काही जे टॉपिक आहेत ते शेवटी खाली पण येत आहेत. जसं की आपण कोअर पॉलिटीमध्ये कॅग करतो, कॅग खाली पण खालचे काही सब सिलेबसचे पॉईंट आहेत तिथेसुद्धा कॅगवर क्वेश्चन येतात. असे काही घटक आहेत जे येतात. परत एज्युकेशन जी एस थ्रीमध्ये गेला त्यातले काही पॉईंट इकडं पण आहेत, म्हणजे इकडं पण होतं. नंतर इकॉनॉमीमध्ये आपण बजेट करतो किंवा वित्तीय समित्या वगैरे करतो, ते इकडं पण आहे. तर म्हणजे काही फार हे नाही आहे. अजून एक गोष्ट, आता जी एस टू सांगितलं, जी एस थ्रीचं बोलतो मी. जी एस थ्रीचं कसं आहे, जी एस थ्री बऱ्यापैकी नवखा भाग आहे, पण त्यातला काही भाग आधी आपण थोडाफार केलं, हे सांगतो मी कुठला केला आहे ते. जसं की इलेक्शनचा, सॉरी इलेक्शन नाही, लोकसंख्येचा टॉपिक आहे, मानव संसाधन विकासामध्ये लोकसंख्येचे काही क्वेश्चन आहेत ते आपण थोडेफार आधी केले आहेत, पण बाकी थोडासा नवीनच आहे. जसं की एज्युकेशन आहे, रुरल डेव्हलपमेंट आहे, हेल्थ आहे, त्यानंतर विविध दुर्बल घटक जे आहेत जसं महिला, बालक, दिव्यांग, एस सी एस टी वगैरे असे आंतरराष्ट्रीय संस्था आहेत, त्यानंतर मानवाधिकार वगैरे, हा जो सिलेबस अख्खा पार्ट आहे ना तो नवीनच आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, एक बेसिक रिडिंग तुम्ही जी एस थ्रीचं केलं, एक छोटं पुस्तक बाजारातलं वापरा, खाटेकर सरांचं पुस्तक आहे ते तुम्ही घेऊ शकता, ते तुम्हाला खूप मोठं वाटेल पण त्याच्यामध्ये क्वेश्चन पण आहेत. क्वेश्चनचा भाग आहे ना तो बाजूला काढा आणि फक्त थेरीचा आहे ना ते बाजूला ठेवा. मग तुमच्या लक्षात येईल की हे फार काही मोठं पुस्तक नाही आहे, तुम्ही आरामात ते तीन चार दिवसात आरामात वाचू शकता. फक्त एवढंच की जरा फॅक्च्युअल गोष्टी डेटा पाठ करायचा आहे, थोडा ट्रिक वगैरे तुम्हाला करावं लागेल, आणि त्यासाठी आपले काही ऑडिओ बॅचेस पण आहेत ते करू शकता किंवा स्वतः पण तुम्ही करा, किंवा जरी नाही झालं असं वाटलं तरी डोळ्याखालनं गोष्टी घाला. कारण का माहिती आहे, हे काही लेखी परीक्षा नाही आहे, ऑब्जेक्टिव्हची एक्झाम आपली. आपल्याला क्वेश्चन बघायचं, खाली पर्याय बघायचे, थोडंफार डोळ्याखालनं गोष्टी गेल्या तर बऱ्यापैकी गोष्टी तुम्ही टॅकल करू शकता. आणि जी एस थ्रीचा पेपर आहे ना थोडेसे अभ्यास केला आणि एक ॲप्रोच बिल्ड केला, तुम्ही कशी उत्तरं काढायची तुम्हाला कळलं, ॲप्रोच तुम्ही थोडं बघा जी एस थ्रीचा, तुम्हाला आरामात शंभर प्लस तो मा विषय देतो. त्यानंतर मी सांगतो कमेंट काय येतात आपण आन्सर करूया. मला जे सांगायचं ते आधी मी सांगतो. जी एस थ्रीचा आपण बोललो की जी एस थ्रीला एक कुठलं तरी छोटं पुस्तक वापरा आणि ते चार पाच दिवसात सहज वाचून होतं, करायचं म्हणलं की होतं, फार काय ते हे नाही आहे, ठीक आहे. आणि फार रमत गमत करू नका. साधारण एक दोन वर्षाचे क्वेश्चन बघा, थोडा अवघड वाटतील तुम्हाला नवीन बघताना. आधी उत्तर टिक करा आणि क्वेश्चन पटापटा बघून घ्या आणि लगेच पुस्तक घ्या. आठवेल का, येईल का, न येईल का, असले एकही प्रश्न मनात येऊ देऊ नका. फक्त मला करायचं आहे हे स्वतःला सांगा आणि करत राहा. अजून एक आपण म्हणतो की वेळ कुठं वाया घालू नका, ती छोटी डायरी वगैरे बनवा, ती कुठं जाईल तिथं वाचा. मग याच्यात एक असं दिसतं आपल्याला की जी एस वनचं पण आहे, भूगोलाचं एक सांगायचं राहिलं, भूगोलचा सिलेबसचे मुद्दे आहेत तेवढंच करा. खूप छोटा आहे भूगोल सिलेबस आणि साठ क्वेश्चन येतात त्याच्यामध्ये. एक सहा पॉईंट आहेत मेजर पॉईंट, प्रत्येक पॉईंट दहा मार्काला येतो, असं दहा प सहा पॉईंट साठ मार्काला येतात. मग ते बघून घ्या, सौदी सरांच्या बुकमधनं ते बघून घ्या, पटापटा होऊन जाईल, फार काय त्याला वेळ लागणार नाही. भूगोल आधी पण आपण केलेला असतो. त्यानंतर आता एक गोष्ट आहे की साधारणतः पाच सहा दिवसामध्ये एक जी एस होऊ शकतो, ठरवलं तर होऊ शकतं, होऊ शकतं नाही करायलाच पाहिजे आणि होतं. पाच सहा दिवस म्हटलं तर चार दिवस जी एस ते पाच दिवस वीस दिवस झाले, अजून एक पाच दिवस पकडा, पंचवीस दिवसामध्ये आपण त्या गोष्टी करू शकतो. आज आपल्याकडे चाळीस दिवसात लक्षात घ्या, शेवटचे पाच दिवस सोडून द्या, पस्तीस दिवसामध्ये काय होईल तेवढं आपण करू शकतो. हे कोणासाठी सांगतो, ज्यांना काहीच नाही केलं त्यांचं पण होऊ शकतो. कारण मला काही कंबाईनच्या मुलांच्या कमेंटसुद्धा आल्या. कंबाईनच्या मुलांच्या म्हणजे त्यांनी कंबाईनची मेन्स दिली आहे, यावेळेस राज्यसेवेला चांगला स्कोअर आहे, पण ते म्हणतात की मी राज्यसेवा करणार नाही कारण वेळ पुरेल असं मला वाटत नाही. पण त्यांना पण सांगतो असं काय नाही आहे. अनेकदा कसं असतं, आपण खूप मेहनत करतो, सगळे रिसोर्सेस लावतो, सगळं काय करतो, पण रिझल्ट मनासारखे येत नाहीत. पण बऱ्याचदा असं होऊ शकतं की मेहनत तेवढी होत नाही, पण रिसोर्स तेवढे मिळत नाहीत, पण आहे ते गोष्टी केल्या, मला जमेल तेवढं मी केलं, करत गेलो आणि त्यावेळेस रिझल्ट येऊ शकतो, येतात अनेकांचं असं झालेलं आहे. <clears throat> त्यामुळं आपण करायला पाहिजे. अजून एक गोष्ट की इतिहासात इतिहासाचा थोडा एक रेफरन्स दिला म्हणजे आपल्या एक मनाला एक ऊर्जा येते. इतिहासाचं मध्ये कसं आहे, आपले तानाजी मालुसरे जे होते, सिंहगड जिंकायला गेले ते, त्यांनी शौर्य गाजवलं, परंतु ते धारातीर्थी पडले. मग ते बघून आपले काही मावळे माघारी फिरू लागले. मग तेव्हा मात्र तेव्हाचे काही दुसरे आपले प्रमुख लोक होते, त्यांनी परतीचे दोर कापले आणि म्हणले की इथं तुमचा बाप मरून पडला आणि तुम्ही पळून जाता काय. मग त्यावेळेस ते परत उठून जिद्दीने लढले आणि जिंकलेसुद्धा. म्हणजे त्यांना वाटत की मी जिंकू शकत नाही, परंतु लढले आणि जिंकले. <clears throat> तसं आपल्याला वाटू शकतं की मी जिंकू शकत नाही, परंतु असं नाही आहे की जिंकणारच नाही. आपण लढायचं आहे, आपण अभ्यास करायचा, आपण जिंकू शकतो. हे का सांगतो मी, हे का बनवलं व्हिडिओ, तर अनेक जण असे आहेत की ज्यांच्यामध्ये अभ्यास केला आहे पण आता भीती वाटते होईल का नाही चाळीस दिवसामध्ये, पण चार पाच वर्ष इन्व्हेस्ट केलेले आहे त्याच्यामध्ये आणि तुम्ही ही संधी घालवली तर चुकीचं आहे. तुम्ही करू शकता, होऊ शकता, कारण हे काय फार हे नाही आहे. आप आपल्याला बरेच जण इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे असतील, तुम्हाला माहिती आहे की आपण एका महिन्यामध्येच इंजिनिअरिंगची खरी परीक्षेचा अभ्यास करतो. किती मोठे मोठे आपले पुस्तकं असतात, पाच पाच विषय असतात, तरी आपण ते करतो. तसंच इथे चार पाच <clears throat> विषयात आपल्याला ते करून जायचं आहे. त्यामुळं हे जे आहे ना आपलं हे करायला पाहिजे, केल्यावरती होतं. आणि सिलेबसचे मुद्दे पाच वर्ष चार वर्षाचे पेपर जे आहेत ना ते घेऊन बसा, त्यावर उत्तरं टिक करा, वारंवार बघा, अनेक क्वेश्चन रिपीट येतात, पॅटर्न तसाच दिसतोय. त्यामुळे हे काय फार असं इम्पॉसिबल असं नाही, पॉसिबल आहे. आता आपण काय कमेंट बघूया, कोणाला अजून काय विचार ते विचारू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल लाईकसुद्धा तुम्ही करा, आपल्या टेलिग्राम चॅनल ते जॉईन करा, आपले काही ऑडिओ बॅचेस पण आहेत, तुम्हाला त्या मदत पण करतील. Thanks for giving confidence, thank you. त्यानंतर गुड इव्हिनिंग म्हणतात, गुड इव्हिनिंग. पुढं काय इलेक्शन पार्टचं काय करायला हवे? इलेक्शन पार्टचं ना जर इलेक्शनचे जुने क्वेश्चन पाहिले तर सगळा डेटा लक्ष्मीकांतमधला विचारला ते. इलेक्शनचे जेवढे लक्ष्मीकांतचे टॉपिक आहेत ना ते नीट करा, तिथल्याच गोष्टी कॉपी पेस्ट पेपरमध्ये दिसतात. फक्त करंटच्या ज्या गोष्टी आहेत, जसं की लोकसभा निवडणुका झाल्या, विधानसभा निवडणुका झाल्या, त्याच्यावर एक दोन तीन तीन चार क्वेश्चन लेटेस्ट येऊ शकतात, हे डायनामिक पार्ट आहे. पण स्टॅटिक जो लक्ष्मीकांतचा पार्ट आहे ना तोच ह्याच्यामध्ये येतो, एक्झामला येतो आहे. आणि खाटेकर सरांचं पुस्तक वापरत असाल तर त्यांच्यात पण मला लक्ष्मीकांतच्या गोष्टी दिसतात, तर आपण ते आपण करू शकतो. त्यामुळे इलेक्शनमध्ये तिथं मार्क होऊ शकतात. जुने क्वेश्चन पण बघा, अनेक जुने क्वेश्चन पण रिपीट झाले. जसं आम आदमी पार्टीवरती क्वेश्चन होता आधी विचारलेला, तो परत रिपीट पण झालेला दिसतो. असे जुने क्वेश्चन पण करा. Could you please provide detail schedule for each sub topic? This would greatly help me plan effectively for remaining days ahead. Okay, आपण याच्यावरती डिटेल एक व्हिडिओ बनवू, अनेकांची डिमांड आहे की डिटेल टॉपिक वाईज सांगा, तर आपण नक्की बनवू. एक ओव्हरव्ह्यू आता सांगायचा होता की बाबा पॉसिबल आहे, करायला पाहिजे, वेळ घालू नाही पाहिजे. चाळीस एक दिवस आपल्याकडे आहेत आणि आपण करू शकतो, त्यामुळं करा. आणि अजून एक गोष्ट महत्त्वाची सांगायची राहिली की आपल्या सिलेबसला काही असे टॉपिक आहेत खूप मोठे आहेत पण खूप कमी क्वेश्चन येतात, खूप किचकट आहेत पण खूप कमी क्वेश्चन आहेत. ते टॉपिक आता करू नका, आता करू नका म्हणजे आधी करू नका, आधी सोपे मार्क देणारे करा. उदाहरणार्थ तुम्ही जी एस टू घेतला, G S two part part two, थोडंसं तब्येत नसल्यामुळे हे होत आहे. G S two part two जर तुम्ही घेतला, त्याच्यामध्ये जो जमीन महसूलचा आपला जो का टॉपिक आहे, कायदा आहे, त्यावर चार पाच क्वेश्चन येतात, पण खूप मोठा आहे, एक विषय असल्यासारखा आहे, तो आधी करू नका, आधी इतर टॉपिक्स करा जे मार्क पण देतील आणि आपल्या आवाक्यात पण आहेत. सायन्स टेक्नॉलॉजी, बायोटेक्नॉलॉजी आता बघू नका, किंवा I T पण आधी बघू नका, आधी बाकीचे बघा, नॉन कन्व्हेन्शनल एनर्जी आहे त्या गोष्टी करा, किंवा आपत्ती व्यवस्थापन आहे ते मार्क देतात त्या गोष्टी करा. तर हे सगळे इतर विषयांना पण लागू आहे.
तर असं करा, जेणेकरून उपलब्ध वेळेमध्ये आपण सिलेबस कव्हर करू शकू, जुने प्रश्न बघू शकू. आणि एक ह्याला माइंडसेट महत्त्वाचा, पॉझिटिव्ह माइंडसेट पाहिजे. मी करू शकतो, हळूहळू सुरुवात करा, तुमच्या लक्षात येईल की आपण करू शकतो. पहिल्या दिवशी मेहनत घ्या, दुसऱ्या दिवशी घ्या, तिसऱ्या दिवशी घ्या, तुमच्या लक्षात येईल की आपल्यामध्ये क्षमता भरपूर आहे, सगळ्यांमध्येच असते आणि आपण करू शकतो. तर करा, मेहनत करा, कोणीही सोडू देऊ नका. म्हणू नका की मला वेळ नाही आहे, माझ्याकडनं होणार नाही, मी करणार नाही, असं बिलकुल करू नका. हे आपण केलंच पाहिजे. इकडं आलो तर संधी संधी गमावली नाही पाहिजे. तर तुम्हा सगळ्यांना तयारीसाठी शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा. Thank you.